ऐकायचं आहे आणि त्याचं उत्तर द्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे पाचवी अ साठी. आणि जर शिवाजी महाराजांच्या आईंचं नाव काय होतं?
जिजामाता.
उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. पाचवी अ ने आपल्या गुणांचा शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
उत्तर अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या आहे. पाचवी बने निर्णय घेतोय. चाचा नेहरू हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? उत्तर चुकलेलं आहे. संधी जाते पुढच्या गटाकडे. काय वाटतं तुम्हाला उत्तर? प्रेक्षक, इतिहास. नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. विनंतीसाठी टाळ्या. पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, हे उद्गार कोणी काढलेले होते? सांग ना.
तानाजी मालुसरे.
उत्तर चुकलेलं आहे. गड आला पण सिंह गेला हे उद्गार कोणी काढले होते? असं कोण बोललं होतं? कोणत्या गटाला? हा,
शिवरायांनी.
शिवराय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे उद्गार होते. ज्यावेळेस कोंढाणा किल्ला जिंकत असण्यासाठी संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? हा प्रश्न पाचवी अ साठी आहे. पाचवी ब तोपर्यंत बोलू नका, उत्तर फोडू नका.
ज्ञानेश्वरी.
उत्तर अगदी बरोबर आहे. संत ज्ञानेश्वरांनी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. खालून कुणी बोलू नका. पाचवी बला दुसरा प्रश्न त्यांचा, महाराष्ट्र दिन केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्र दिन
एक मे.
काय वाटतं? उत्तर चुकी का बरोबर आहे? चूक आहे ना? कोणाला वाटतं उत्तर बरोबर आहे? उत्तर अगदी बरोबर आहे. दहा गुण मिळालेले आहेत पाचवी बला. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन एक मे रोजी साजरा केला जातो. गंगाधर टिळक, बाळ गंगाधर टिळक यांना लोकांनी कोणती पदवी दिली? टिळक यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिलेली होती. लोकमान्य, आपण बोलतो ना लोकमान्य टिळक, पदवी कोणती होती? लोकमान्य. टाळ्या. सहावीला या प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नाहीये किंवा चुकीचं उत्तर दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे?
रायगड असं उत्तर दिलेलं आहे. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे की चूक आहे? छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावर आहे. उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर पुढची फेरी आहे अभिनय फेरी. या गटातून एक विद्यार्थीकडे येणार, त्या विद्यार्थ्याला कोणता शब्द आहे, कशाची ऍक्टिंग करते ती,
मी सांगू सर?
बोलायचं नाही, ऍक्शन करायची आहे. तो शब्द कोणता असेल, कोणाबद्दल बोलायचं नाही. तोंड बंद, तोंड बंद. शब्द ओळखायला चुकलेला आहे किंवा काही काय करायचंय, त्यांच्यानंतर जायचंय.
फक्त लक्षात ठेवा सगळ्यांनी.
तोपर्यंत आपल्या हुशार कोण सांगतोय? एका दिवशी जयंती आणि पुण्यतिथी असा योग किती तारखेला यापूर्वी आलेला होता?
पेटी, पेटी, टेबल, खुर्ची, बाटली, पुस्तक, फुटपट्टी बोलतात.
पुढचा प्रश्न इतिहासामधला. सगळ्यांचं लक्ष आहे का? जरा सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं, सगळ्यांना शुभेच्छा द्या स्पर्धकांना. गावच्या प्रथम नागरिकाला काय म्हणतात? गावाच्या प्रथम नागरिकाला काय म्हणतात? येत असेल तरच बजर वाजले, जरी टच केलं तरी तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. हा साहेब, पहिल्यांदा उत्तर सांगा. बरोबर आहे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी आणि त्यांना दहा गुण मिळालेले आहेत. दुसरा प्रश्न, नीट विचार करा. उत्तर प्रश्न सोपे आहेत, उत्तर पण त्यापेक्षा सोपे आहेत. प्रश्न आहे, खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली? खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली? खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली? साहेब उत्तर सांगायचंय. साने गुरुजी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ऐका प्रेक्षकांनी, मध्ये प्राउंटिंग करू नका, मध्ये बोलू नका, अन्यथा तुमच्यामुळे एखाद्या गटाचे मार्क्स कमी होतील. प्रश्न आहे, उत्तर येत असेल तर वाजवा आणि काय करू नका. मॅडम लक्ष द्या. सर्वाकार कोणाला म्हणतात? सर्वाकार ही पदवी कोणाला दिलेली आहे? सर्वाकार ही पदवी, ही उपाधी कोणाला दिलेली आहे? बजर आधी वाजवायचंय, उत्तर सांगायचं नंतर. आधी बजर वाजवायचं. हा बोल. वराडे सर, पूर्ण नाव सांगता येईल तर सांग. उत्तर बरोबर आहे पण पूर्ण नाव जर बर. यांना सर्वाकार, कारण त्यांनी पुस्तक जे लिहिलं, आत्मकथन जे लिहिलंय सर्वा, यामुळे त्यांना सर्वाकार असं म्हणतात. सहावीला याचे दहा गुण मिळालेले आहेत. टाळ्या वाजवायच्यात. पुढचा प्रश्न आहे, नीट काळजीपूर्वक ऐका. परिवर्तन शिक्षण संस्थेचे, नीट ऐका, परिवर्तन शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य कोणते आहे? बजर वाजवायचं आहे. हा बोल. अगदी उत्तर बरोबर आहे. यत्न तो देव जाणावा परिवर्तन शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य आहे. पाचवी बला दहा गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, नीट एकदम सोपा प्रश्न आहे, फक्त नीट व्यवस्थित. जंगलाचा राजा कोणाला म्हणतात? पाचवी ब, I think पाचवी ब. हा, वाघ असं उत्तर दिलेलं आहे. उत्तर नंतर सांगतो चुकलंय की बरोबर आहे. त्याच्यानंतर पाचवी ने बजर वाजवला होता. पाचवी ब वाघ हे उत्तर चुकलेलं आहे. मला वाटतं फक्त एकच एकालाच मायनस करूया, सगळ्यांना मायनस केलं तर हे होईल. पाचवी ब चे पाच गुण मायनस झालेले आहेत. पुढच्या मार्क्स नाही मिळणार. हा उत्तर सांगा. जंगलात बाल दिन केव्हा साजरा केला जातो? बाल दिन, चिल्ड्रन्स डे, चौदा नोव्हेंबर. उत्तर बरोबर आहे. सहावी प्रश्न सोपा आहे पण विचार करून उत्तर द्या, नीट विचार करा, घाई करू नका. ज्ञानामृत विद्यालयाचे मुख्याध्यापक आहे, त्यांचं पूर्ण नाव काय? हा पूर्ण नाव सांगायचं, पूर्ण नाव. पूर्ण म्हणजे संपूर्ण, संपूर्ण, पूर्ण.